रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. डोंगरगाव येथे सार्वजनिक वृक्ष लागवड. राखीव वनखंड क्रमांक तीनशे छत्तीसमध्ये माझा कुंभ माझी जबाबदारी, माझा वृक्ष माझी जबाबदारी या संकल्पने अंतर्गत डोंगरगाव येथे चौतीसशे झाड लावून लावले. या प्रसंगी सरपंच सो पौर्णिमाताई देवाजी सावंत, खंबीर नेतृत्व श्री देवाजीभाऊ सावंत, उपसरपंच प्रतिनिधी राजेंद्र आहिरे, ग्रामसेवक संकेत पवार, संजय श्रावण सावंत, कृष्णाजी सावंत, सुखदेव हिरे, मोठाभाऊ पानसरे, अनिल सावंत, रमेश निकम, दत्तू सावंत, वन विभाग व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष लालजी सावंत, सार्वजनिक वृक्ष लागवड व ग्रामपंचायत डोंगरगाव यांचे अनमोल सहकार्य केले. वन विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे अनमोल सहकार्य केले. युवा वर्गाने सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. गुलाबदादा पानसरे यांनी सहकार्य केले. प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा दोघे शाळेंचे विद्यार्थी वृक्ष लागवडसाठी अनमोल सहकार्य केले. जेवणाची व्यवस्था खूप चांगल्या पद्धतीने केलेली होती. वनजीवसृष्टीचे संरक्षण करता येईल यासाठी सर्वजणांनी प्रयत्न केले. माझा वृक्ष माझी जबाबदारी, माझा वृक्ष माझी जबाबदारी, माझा कुंभ माझी जबाबदारी, माझा कुंभ माझी जबाबदारी अशी घोषणा दिली. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा. आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. तर आज डोंगरगाव येथे वन विभागामध्ये वृक्षारोपण लागवड चालू आहे. तर खरंच काळाची गरज आहे, कारण हे वातावरण किंवा पाऊस पडण्याचं, उन्हाळ्यात पाऊस पडतो पण पावसाळ्यात पडत नाही. कारण वृक्ष लागवड जेवढी जास्त झाली तर शंभर टक्के पावसाळ्यात सुद्धा पाऊस व्यवस्थित पडेल. आणि त्यामुळे आज आपले डोंगरगावचे सरपंच अ, सरपंच सो पौर्णिमाताई देवाजी सावंत व सामाजिक कार्यकर्ते देवाजी भाऊ सावंत, लालजी भाऊ, मोठा भाऊ सजन पानसरे, अ, संजू बाप्पू, बरेच आपले ग्रामपंचायत मेंबर उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीत लावायचं काम चालू आहे आणि कशा पद्धतीने ही योजना राबवत आहे तर आपण त्यांच्या मुखातून जाणूया. नमस्कार साहेब.
नमस्कार. आज आपण डोंगरगाव या गावच्या राखीव वन क वनखंड क्रमांक तीनशे छत्तीसमध्ये उपस्थित झालेला आहात आणि आज आपण माझा कुंभ माझी जबाबदारी, माझा वृक्ष माझी जबाबदारी या संकल्पनेअंतर्गत येथे आपण आज तीन हजार चारशे झाडं लावून आणि हा कार्यक्रम आपण इथं साजरा करणार आहोत. आपल्या गावच्या लोकांनी पण मोठ्या प्रमाणामध्ये येथे सहभाग घेऊन आम्हाला जे काही सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल देखील सर्वांचे आभार मानतो. आणि हे झाडं जसं लावण्यासाठी हिरिरीने भाग घेतला तसे झाडांची जोपासना करण्यासाठी देखील हिरिरीने भाग घ्या, कारण वृक्षारोपण हा काळाची गरज आहे.
नक्कीच सर. अ, त्याच्यानंतर आपला तिकडं पण वन विभागाचा डोंगर आहे, म्हणजे जिथं जिथं झाडं अ, दरवर्षी तुम्ही थोडे थोडे लावत चला, दोन हजार तीन हजार झाडं दरवर्षी लावत चला, जेणेकरून ते पण जंगल राखलेलं आहे.
हो.
आणि जे वनपाल आहेत खूप चांगल्या पद्धतीने राखतात ते, आणि ज्यावेळी कॉल केला अडचणीमध्ये त्यावेळी ते हजर असता. रात्री बारा एक दोन वाजता जरी बोलवलं तरी ते येऊन लागता. तर खूप तुमचं म्हणजे धन्यवाद देतो तुम्हाला की रात्री तीन तीन वाजता सुद्धा तुमचे वनपाल हजर राहता. नक्कीच. तर आज आपल्यासोबत अजून सामाजिक कार्यकर्ते लालजीभाऊ सावंत आहेत. तर लालजीभाऊ सावंत अ, यांच्याकडून आपण थोडे दोन शब्द ऐकूया.
मी संयुक्त वन व्यवस्थापन समिती अध्यक्ष डोंगरगाव. आज या ठिकाणी आपण सार्वजनिक वृक्ष लागवड करीत आहोत. ही संकल्पना सात आठ दिवसापूर्वी जेव्हा कानावर आली त्यावेळेस साहेबांशी कॉन्टॅक्ट केला आणि आपल्या ग्रामपंचायतीचं सुद्धा यामध्ये अनमोल सहकार्य लाभलं. त्यानंतर या ठिकाणी आपल्या गावचे जे सी बी मालक अक्षयदी दादा यांनी आपल्याला एका फोनवर एवढं खड्डे करण्यासाठी आपल्याला तात्काळ मदत केली, त्यांचं पण मी या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. आणि आपल्याला काय आहे की झाडे लावा झाडे जगवा. आपल्या गावचं जवळजवळ नाशिक जिल्ह्यात मोठं क्षेत्र आहे फॉरेस्टचं आणि माझी दहा पंधरा वर्षापासून गावाच्या सहकार्याकडून तीच तळमळ आहे की आपण जास्तीत जास्त झाडांची लागवड कशी करू आणि वृक्षारोपण करून आपल्या गाडा गावाचं सौंदर्य कसं वाढेल ही सर्वांच्या डोक्यात जिद्द आहे. या ठिकाणी डिपार्टमेंटचं सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सहकार्य लाभलेलं आहे. त्यानंतर रोपांसाठी सुद्धा सगळ्यांनी मोठी मदत केली. युवा वर्गाने सुद्धा ट्रॅक्टर घेऊन चांगली मेहनत करून आपल्याला रोपांसाठी मदत केली, त्यांनी पण लागवडीसाठी मदत करतायत. आता जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी सुद्धा सरपंचांच्या बॉडीच्या सांगण्यावरून दोघं शाळेत येत आहेत. इथं पोषण आहार वगैरे त्यांची जेवणाची व्यवस्था आपण इथं केलेली आहे. असंच आपण दरवर्षी मोठे मोठे उपकरण राबवून झाडांची जास्तीत जास्त लागवड करून आपल्या गावाचं वन्यजीव सृष्टीचं कसं संरक्षण करता येईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करीत आहोत.
नक्कीच धन्यवाद लालजी भाऊ.
घोषणा.
माझा वृक्ष माझा कुंभ माझा वृक्ष माझा कुंभ माझा वृक्ष माझा कुंभ माझा वृक्ष.
माझी जबाबदारी.
Ramrajya star T V news channel, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.